जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय सारथी मित्रांनो. तर ड्रायव्हर भावांनो, आजचा विषय आहे की नवीन गाडी आणि ट्रान्सपोर्ट रिलेटेड माहिती. तर तुम्ही नवीन गाडी घेताय का? त्यापूर्वी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, तुम्हाला जर त्याचं उत्तर असेल तर कमेंटमध्ये नक्की पाठवा मला, नाहीतर त्याचं उत्तर देखील मीच देणार आहे. तर ड्रायव्हर भावांनो, तुम्ही नवीन गाडी घेताय का? त्या अगोदर तुम्हाला गाडीचा अनुभव किती आहे चालवण्याचा, त्यानंतर तुमची ट्रान्सपोर्ट मध्ये व ट्रान्सपोर्ट लाईन मध्ये ओळख किती आहे, कारण की ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात तुमच्या गाडी व्यवसाय संबंधित. आणि जर तुम्ही ऑल इंडिया चालत असाल तर प्रत्येक राज्याची तुम्हाला माहिती आहे का? जर नसेल तर हा लाईव्ह शेवटपर्यंत बघा, हा खास तुमच्यासाठीच बनवलेला आहे. तर तुम्ही बोलता की कसं मामा, मी ऑलरेडी दोन हजार बावीस ची पिकअप वापरतो, म्हणजे आज रोजी त्या गाडीला माझ्या चार वर्ष झालेली आहे. चार वर्षापासून आपण ती गाडी वापरतो मित्रांनो. मी जवळपास पूर्ण भारत फिरलेलो आहे, जम्मू काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत, आसाम, मिझोरम, मेघालय, गुजरात, पूर्ण पूर्ण भारतात फिरलेलो आहे. कोणत्या ठिकाणावरून रिटर्नला काय गाडी भाडं लागतं, लोड किती लागतो, सगळं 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 आज तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. मी चार वर्षात फिरून फिरून आजच मी सकाळी एक व्हिडिओ टाकला एक दहा वाजता, तो व्हिडिओ देखील पूर्ण बघा तुम्ही. जर तुम्ही ओव्हरलोड गाडी भरताय तर कोणत्या पद्धतीने काळजी घेतल्या गेली पाहिजे गाडीची, ते देखील सांगणार आहे आज. तर हा लाईव्ह शेवटपर्यंत बघा, जेणेकरून यातनं तुम्हाला नक्की मला तर असं वाटतं की फायदाच होईल. तर चला सुरू करूया आजचा लाईव्ह. तर ड्रायव्हर भावांनो, काय होतंय माहितीये का, ज्या व्यक्तीला गाडी लाईनमध्ये, ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये काहीही माहीत नसेल तरी भिण्याचं कारण नाही, आणि माहीत असेल तर बरंच आहे, मग तर काय विशेष नाही ना. पण ज्यांना माहीत नाही खास पहिलं त्यांच्यासाठी सांगतो. तर भावांनो, तुमच्यासारखाच मी देखील होतो. दोन हजार बावीसच्या अगोदर मी माझा एक व्हिडिओ बनवलेला आहे, दोन हजार पंचवीस न आपल्याला काय दिलं, तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. त्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती स्वतःबद्दल दिलेली आहे माझी, की मी दोन हजार बावीसच्या पहिलं काय करत होतो आणि दोन हजार बावीस पासून गाडी व्यवसायामध्ये कसं उतरलो, काय उतरलो, हे सगळं सगळं त्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. ठीक आहे, तुमचा वेळ न घेता डायरेक्टली येतोय पॉइंटवर, मुद्द्यावरती. तर तुम्ही गाडी व्यवसायामध्ये नवीन असाल ना, तर ऑनलाईन ऍप्लिकेशन आहे, गुगलचं एक ऍप्लिकेशन आहे, वाहक ऍप्लिकेशन आहे, ब्लॅक बो ब्लॅक बक म्हणून ऍप्लिकेशन आहे, पोर्टर एक आहे, त्याच्यानंतर व्हिल्सा एक ऍप्लिकेशन आहे, असे पाच सहा ऍप्लिकेशन आहे. त्या ठिकाणी तुम्ही तुमची गाडीचं पूर्ण कागदपत्र, गाडीचा पेलोड, ते सगळं सगळं फिल करावं लागतं, माहिती भरावं लागते त्या ठिकाणी. त्यानंतर तुमची गाडी जॉईन होऊ शकतात. आता राहिला विषय, जे जुने ड्रायव्हर आहे त्यांनी नवीन गाडी घेतलेली. काय होतं माहितीये का, एक पाच सहा वर्ष गाडी चालवल्यानंतर बरोबर आहे त्यांचं देखील की त्यांना मालक व्हायचं असतं ना. आणि अक्षरशः तुम्हाला खोटं नाही बोलत, ते चार पाच वर्ष गाडी चालवल्यानंतर साहजिकच आहे प्रत्येकाला वाटतं मी गाडी मालकच व्हायला पाहिजे, आणि गाडी मालकांना असं वाटतं की मी आता ट्रान्सपोर्टर व्हायला पाहिजे. मग यातनं व्हायला काय लागलं माहितीये का, साध्य काहीही होत नाही. चला तर सुरू करतोय आजचा मेन मुद्दा. नवीन गाडी घेताय ना तुम्ही, चांगली गोष्ट आहे. ट्रान्सपोर्टला काय होतंय माहितीये का, एक चार पाच महिने शक्यतो तुमचे लॉस जातील, जाऊ द्या. पण तुम्हाला नवीन लोकांना सांगतोय की तुम्हाला एकदा जर ओळख झाली तर मग काही प्रॉब्लेम येणार नाही. आता राहिला का पिकअप किती पैसे कमवती महिन्याला, साधारण काय होतंय माहितीये का, नवीन लोक जे ड्रायव्हिंग क्षेत्रातच नवीन आहे ते डायरेक्टली मोठी गाडी घेण्याचा विचार कधीच करत नाही, ते छोट्यापासूनच स्टार्ट करणार. आणि जे परमनंटली, आता मला चार वर्ष झालेत पिकअप वापरून, मी कुठेतरी असा विचार करतोय की नाही आपल्याला आता मोठ्या गाडीत जायला पाहिजे, परंतु माझ्याकडे जर व्यवसायच नाही मोठ्या गाडीचा, नुसता विचार करून काय होत नाही मित्रांनो, तर तुमच्याकडं गाडी व्यवसाय देखील पाहिजे. त्या गाडी व्यवसाय येण्याच्या अगोदर तर असो, नवीन गाडी घेताय तर साधारण नवीन गाड्यांची किंमत आता बऱ्याच जणांना माहित असेल, महिंद्रा बोलेरो पिकअप. मी स्वतः ब-, महिंद्रा बोलेरो पिकअपच वापरतो, त्यामुळं मला त्याच गाडीचं माहिती आहे आणि मी त्याच गाडीची माहिती तुम्हाला सांगणार, ना की मी अशोक लेलंड, टाटा इंट्रा, आयशर ह्या गाड्यांचं सांगणार. कारण की शेवटी काय म्हणतात ना, माणसाला ज्या गोष्टीबद्दल, ज्या व्यवसायाबद्दल माहिती असेल तेच सांगायला पाहिजे. विनाअर्थ बडबड करून काही उपयोग नाही. तर मित्रांनो, मी देखील दोन हजार बावीस ला गाडी घेतली होती. माझी देखील ओळख नव्हती, मला गाडी देखील येत नव्हती. ड्रायव्हर ठेवला, दोन महिने ड्रायव्हर ठेवला, गाडी शिकून घेतली माझी. पण मी माझा बडबडा स्वभाव आहे मित्रांनो, त्यामुळं माझी भरपूर अशी ओळख झाली. सुरुवातीला मी दोन वर्ष संपूर्ण भारत फिरलो. अक्षरशः काही ठिकाणावरून पाच रुपये किलोमीटर पर किलोमीटर ना रिटर्न सुद्धा गाडी आणली. का नाही बुवा, कमीत कमी टोल नाके, डिझेल हा निघाला पाहिजे. पण त्यावेळेस असा कधी विचार नव्हता केला मी की गाडी मेंटेनन्स, आपला स्वतःचा पगार, जेवणा खावणाचा खर्च हा देखील काढायला पाहिजे आपण. आता बरेचसे गाडीवाले तो विचार करत नाही. जाताना भरपूर लांब लांब जातात ऑल, ऑल इंडियामध्ये, परंतु तिकडून येताना रिटर्नचं काय भाडं लागतं काय नाही. ट्रान्सपोर्टर एम एच ची गाडी आहे म्हटल्यानंतर तुम्हाला सांगतो की मुंबई पुण्याचं भाडं मी बरेचसे मी माझ्या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये बरेचसे व्हिडिओमध्ये की आपण जाताना काय भाडं घेतलं होतं व येताना काय भाड्यामध्ये चाललो येत आहोत हे सुद्धा सांगत असतोय मित्रांनो. त्यामुळं Travel With R D M ह्या चॅनलला सबस्क्राईब करा एकदा आणि तुमचे सगळे प्रश्नांचे उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जातील. राहिला विषय आता नवीन गाडीवाल्यांचा. नवीन गाडीवाले म्हणजे शक्यतो यंग मुलं आहे, बावीस ते अठ्ठावीसच्या घरातील. परंतु काय होतं, तुमची ओळख नसती, गाडी तर घेता दोन तीन महिने छत्रपती संभाजीनगर पुणा, छत्रपती संभाजीनगर नागपूर, छत्रपती संभाजीनगर मुंबई ही लाईन चालता तुम्ही, पण तुमची ओळख आहे का? त्या शहरात गेल्यानंतर तुमची इथं तर झाली, तुम्ही नवीन गाडी घेतली, बॉडी वगैरे बनवली, बॉडीला किती खर्च आला हे देखील सांगतो मी तुम्हाला. एक साधारण बारा तेरा लाखापर्यंत नवीन बोलेरो पिकअप चालली मित्रांनो आता हप्त्यावरती. जर तुम्ही मराठा असाल तर, ओपन मराठा असाल तर अण्णाभाऊ पाटील विकास महामंडळाच्या अंतर्गत तुम्हाला लोन देखील होतंय. परंतु हे सगळं करत असताना तुम्हाला गाडीची बॉडी बांधावं लागते, रस्सी बंडल, ताडपत्री हे सगळं विकत घ्यावं लागतं. आणि हे करण्यासाठी कमीत कमी साठ ते पासष्ट हजार रुपये खर्च येऊ शकतो. आता ती बॉडी बनवणार आहेत तुम्ही, किती हलकी बनवता, लाकडी बॉडी बनवता, कंटेनर डब्बा बनवता, काय बनवता, आणि ऍक्च्युअल मार्केटमध्ये याची चौकशी करा. जर तुम्हाला ऑल इंडिया चालायचं आहे तर, की ऑल इंडियासाठी कंटेनर डब्बा व्यवस्थित राहील की तुमचा ओपन बॉडी व्यवस्थित राहील. मग ओपन बॉडीमध्ये बाहेरच्या राज्यात जायचं म्हणलं तर ही बॉडी जमत नाही मित्रांनो. गाडीला समोरनं शोगार्ड जमत नाही. कॅबिनच्या वर जो झुला असतो, आपण जिथं गाडी म्हणजे कॅबिन असतं आपलं, त्या ठिकाणी त्या ठिकाणी कॅबिनच्या वर झुला जमत नाही. त्यानंतर तुम्हाला सांगतो, फाळक्याच्या बाहेर माल जमत नाही, समोरच्या कॅबिनवर देखील माल जमत नाही. मग हे सगळं करत असताना आता नवीन गाडीवाल्याला ह्या गोष्टी माहित नसतात. हे बिंदास वन पॉईंट थ्री घेतली, वन पॉईंट थ्री गाडी पास किती करते वजन हे देखील माहित पाहिजे. साधारण तीनशे साडेतीनशे किलो बॉडीचं वेट येतं. साडेतीनशे किलो जर तुमचं वेट आलं गाडीचं तर त्या तेराशे किलो पासिंग असती, साडेतीनशे किलो साडेनऊशे पास करती गाडी, बरोबर. साडेतीनशे किलो मायनस झाल्यानंतर साडेनऊशे किलो पास करते. साडेनऊशे किलो कोणत्या पार्टीचा माल येतो? ऑल इंडिया जर चालले तर कमीत कमी एक टनाची गॅरंटीवरच पिकअप जातात. आणि अक्षरशः काही पण भाडे घेऊन पळू नका, कारण की काय होतं तुम्हाला माहित नसतं की त्या ठिकाणी जाऊन गाडी किती दिवस होल्ड होणार आहे, जाना जाताना कोणत्या कोणत्या राज्यातनं प्रवेश करायचा आहे आपल्याला. आता जनरली काय होतं माहितीये का, आणि हो, कोणत्याही राज्यात जाताना मित्रांनो, ड्रायव्हर भावांनो, टीपी कंपल्सरी काढा. आता टीपी हा शब्द तुमच्यासाठी नवीन असेल, जे माझा लाईव्ह पहिल्यांदा बघत असेल किंवा जे गाडी व्यवसायामध्ये नवीन असेल. टीपी म्हणजे टेम्पररी परमिट त्या राज्याचा. आणि जर तुमची गाडी वन पॉईंट थ्रीच्या पुढची आहे, म्हणजे one point five, one point seven, दोन टन आता नवीन आलेली, तर ह्या गाड्यांना आपल्या आरटीओचं परमिशन घेऊन जावं लागतं पाच राज्याचं किंवा त्या राज्याचं. आणि ही खास जे आहे ना, ही अडचण one point five, one point seven, दोन टन गाड्यांना ही खास कोणत्या राज्यात अडचण येते हे सुद्धा सांगतो मी तुम्हाला. ही अडचण येते मित्रांनो M P, U P, Bihar, Chhattisgarh, Odisha, Jharkhand, Calcutta ह्या साईडला ह्या गाड्यांना खूप अडचण आहे. त्यामुळं ह्या साईडचं कधीही भाडं पकडताना तुम्ही काय करा की आपल्या आरटीओ किंवा तुमचा जो कोणी आरटीओ आहे त्या आर टी ओ ऑफिसमधनं हे सगळं घ्या. म्हणजे या सगळ्या कागदपत्राची पूर्तता करा, त्यानंतरच समोर जावा. कारण काय होतं माहितीये का, जर तुम्ही विदाउट डॉक्युमेंट गेलेत ना तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचे फाईन वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कोणी तुम्हाला पाच हजार मारू शकतं त्या राज्यात गेल्यानंतर. हा, कोणी कोणत्या राज्यात पाच हजाराचा फाईन पडू शकतो किंवा कोणत्या राज्यामध्ये अकरा हजार पाचशेचा फाईन देखील पडू शकतो. आणि हाच रूल, हेच नियम विदाउट टीपी साठी सुद्धा आहे. आता विदाउट टीपीचं नुकसान सांगतो तुम्हाला. देव ना करो तुमच्या गाडीतला माल चोरीला गेला की तुमची गाडी चोरीला गेली किंवा तुमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला तर तुम्हाला इन्शुरन्स क्लेम करता येत नाही मित्रांनो. त्यामुळे कोणत्याही राज्यात जावा, कोणत्याही राज्यातून तुम्ही एक घंटा जरी त्या राज्यातनं प्रवेश करून निघणार असाल बाहेर बाहेर तरी पण ऑनलाईन टीपी काढा, कारण तो खूप महत्वाचा आहे. नाही तर मग फाईन मी सांगितलेलेच आहे तुम्हाला, ओव्हरलोड इतकं फाईन विदाऊट टीपी आणि विदाऊट परमिशनचं पडू शकतं तुमच्या गाडीवर. त्यामुळे शक्यतो सावधगिरीनंच प्रवेश करा. आणि काय माहितीये का, ज्या ठिकाणी ज्या राज्यात जाताय तुम्ही, कलकत्त्यात तुमची ओळख नाही आणि कोणताही ट्रान्सपोर्टरनं जर तुम्हाला सांगितलंय का भैया बिनधास्त जा, मैं तेरा गाडी उधर से लोड करके देता, तर भावांनो प्रत्येक ट्रान्सपोर्टरची ओळख प्रत्येक राज्यात असते असं नाहीये. प्रत्येक ट्रान्सपोर्टरची ओळख प्रत्येक राज्यात असतीच असं पण नाहीये, परंतु त्या राज्यात गेल्यानंतर तिथला ट्रान्सपोर्टर देखील महाराष्ट्रातल्या काही ट्रान्सपोर्टरना ओळखतो, तर तो तुम्हाला त्यांची ओळख मागणार. मग त्या आणि बाहेरच्या राज्यात खास करून पंजाब, हरियाणा, दिल्ली, युपी, बिहार, त्यानंतर तिकडं सिलिगुडी ह्या भागामध्ये मित्रांनो महाराष्ट्राच्या ट्रान्सपोर्टर ओळख असल्याशिवाय गाडी भरत नाही. भरती पण मग ते बॅलन्स भाडं जास्त मागं ठेवतात. पहिलंच तर आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये किलोमीटरनं भाडं देणार, त्यात दोन दोन तीन तीन हजार रुपये तुमचे मागं ठेवणार आणि त्यानंतर मग तुमच्या हातात राहणार काय? पण माणूस एवढ्या लांब लांब जाताना देखील भाड्याचा विचार करत नाही. आता मी त्या व्यक्तीचं नाव नाही घेणार लाईव्ह मध्ये. काल संध्याकाळी मला फोन आला होता, आणि मला ते बोलले की मामा कलकत्त्याचं भाडं आहे सोळाशे किलोमीटरचं तीस हजार भाडं, सापी सापी. आणि मित्रांनो तुम्हाला एक महत्वाचं सांगायचं आहे, ट्रान्सपोर्ट लाईन मध्ये जर सापी सापी भाडं असलं ना तर शंभर टक्के त्या ठिकाणी तो बुकिंगवाला असो, ट्रान्सपोर्टर असो, ब्रोकर असो, अत्यंत पैसा खाण्याचा प्रभावी साधन म्हणजे भाडं सापी सापी. आणि हो मित्रांनो, भाडं तुम्ही ज्यावेळेस गाडी भाडं पकडताना तर त्यावेळेस वजन किती, खर्चा किती, बिल्टी काय, त्यामध्ये मग खर्चामध्ये काय काय येतं. काही म्हणते का बिल्टीचे पैसे घेतले आम्ही, काही म्हणते पार्किंगचे पैसे घेतले, काही म्हणते आमची वसुली शंभर रुपये, काही म्हणते मुनिमजी आहे, काय म्हणते गाईड आहे, असे वेगवेगळे प्रकार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हमाली देखील द्यावा लागते. आता तुम्ही बोलता की मामा माझ्याकडे तर पिकअप आहे, मग पिकअपला कसं काय हमाली लागत? भावांनो त्यामुळं सांगतोय का गाडी भरण्याच्या अगोदर आहे ना या गोष्टी सगळ्या क्लिअर करा, नाही तर काही उपयोग नाही बघा. म्हणजे बाबा जेवले पात्र पालते. आता तुम्हाला सांगतो, म्हणजे मी प्रत्येक लाईव्ह मध्ये नाही सांगत बसत ते की गाडीवाले अक्षरशः अठरा रुपये, सतरा रुपये किंवा एकोणावीस रुपये, वीस रुपये किलोमीटरने चालतात. मी देखील वीस ते पंचवीस रुपये किलोमीटरच्या दरम्यानच भाडं पकडतो, परंतु मी पहिलं चेक करतो कोणत्या कोणत्या राज्यातनं प्रवेश आहे, मला टोल नाका किती लागणार आहे, मला टीपी किती लागणार आहे. कमीत कमी तो खर्च, मी म्हणत नाही का टीपीचा तुम्हाला कोणता ट्रान्सपोर्टर पैसे देतो की तुम्हाला कोणत्या टोल नाक्याचा खर्च ट्रान्सपोर्टर देतो किंवा तुम्हाला कोणता खर्च डिझेलचा टोल नाका हे ट्रान्सपोर्टर देतो, नाही देणार. परंतु हा सगळा विचार आपण करायचा. आता कलकत्ता समजा संभाजीनगरवरनं गाडी भरली, कलकत्ता मी चाललोय, छत्तीसगड लागतं, उडीसा लागतं, झारखंड लागतं, त्यानंतर कलकत्ता लागतं, बिहारमधनं थोडंफार जावं लागतं. तर एवढ्या राज्यांचा टीपी, एंट्री वगैरे ह्या सगळ्या गोष्टी विचारात घ्यावाच लागत्या. आता तुम्ही म्हणता की मामा एंट्री किती लागती, तर तुम्हाला सांगतो छत्तीसगडला हसायला येतंय मला आता. छत्तीसगडला अक्षरशः चार चार पाच पाच जण तुमच्या गाडीपाशी पळत येते, मामा मला दोनशे रुपये द्या, दोनशे रुपये द्या, म्हणजे तुमची गाडी सोडण्यासाठी.
नाही तर मग छत्तीसगडवाले, एम पी वाले, यू पी वाले, बिहारवाले काय करतात माहितीये का? ते बोलतात की मामा एक काम करा, तुमच्या गाडीचं मेकॅनिकल दाखवा. आता मेकॅनिकल हा शब्द तुमच्या सर्वांसाठी देखील नवीन आहे आणि माझ्यासाठी देखील नवीन होता, परंतु मेकॅनिकल हे काय मला माहीतच नव्हतं. मेकॅनिकल म्हणजे तुमची गाडी मेंटेनन्स, फुल मेंटेनन्स केलेली आहे का, किंवा इंजिनच्या संदर्भात त्या गाडीच्या संदर्भात कागदपत्र बनलेले असतात. आणि तुम्ही जर बॉर्डरवरनं काट्यावरनं जर गेले तर ते तुमच्याकडनं हे मागणारच. तर त्यामुळंच सांगतोय की जाताना या गोष्टी क्लिअर करत जावा. आणि खास करून मी आज सकाळच्या व्हिडिओत पण बोललोय की पूर्ण भारतभर फिरायची गरज नाही मित्रांनो, पूर्ण भारतभर फिरायची गरज नाही. तुम्ही पुण्यातनं, मुंबईतनं, संभाजीनगरवरनं, नागपूरनं, तुमच्या इवन कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा जिथनं कुठनं गाड्या भरताय ना, तर कोणती तरी एकच लाईन चला. समजा तुम्हाला थोडक्यात सांगतो, मी छत्रपती संभाजीनगर ते मुंबई चालतो ना, तर तीच लाईन बेटर आहे. काय होतं त्या लाईनचा म्हणजे त्या रोडचा सगळा अनुभव मला असतोय की चोरी कोणत्या ठिकाणी होती, काय होती, कसं होतं. त्यामुळं सांभाळून चला. आणि नवीन रस्त्याला जाताना मित्रांनो शक्यतो आहे ना कुठंही जेवायला थांबत जाऊ नका किंवा कोणत्याही पेट्रोल पंपावरती गाडी लावत जाऊ नका. सगळ्यात महत्वाचं आहे, कारण की काय होतंय माहितीये का, तुम्ही जर शक्यतो जाताय ना नवीन ठिकाणी तर भरपूर अशा पार्किंग मध्ये ट्रक वगैरे लागलेले असतील, त्या ठिकाणी बिनधास्त गाडी लावा, जेवण करा, आराम करा. वीस रुपये जाऊ द्या पार्किंगचे, वीस रुपये जाऊ द्या मित्रांनो, पण अनसेफ गाडी कुठं उभा करू नका की जेणेकरून जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम प्रॉब्लेम येईल. आणि येतोयच, बाहेरच्या राज्यात येतोयच. आता बाहेरच्या राज्यात जसं गुजरातमध्ये मी बघितलं, साऊथ लाईनला देखील बघितलं, काही ढाब्यांवरती खूप अशा असंख्य ट्रका उभा राहतात, त्या ठिकाणी आपण निवांत झोपू शकतो, सगळं होऊ शकतं. पण कलकत्ता, छत्तीसगड, उडीसा या साईडला जर तुम्ही कधी गेले ना तर तिकडं ढाबा आहे का हॉटेल आहे ओळखू नाही येत जास्त, उगा चार पाच चार पाच गाड्या थांबलेल्या असतात आणि मग त्या ठिकाणी झोपण्याचा प्रयत्न करू नका, शक्यतो सेफ जागा बघा. काही काही पेट्रोल पंपावर देखील बघा की गाड्या कमी लागलेल्या असतात, दोन तीनच गाड्या असतात, त्या ठिकाणी चोरी मारी होण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि हो मित्रांनो, एक साधारण तुम्ही चहा घ्यायला थांबत असाल, जेवायला थांबत असाल, डिझेल टाकायला थांबत असाल, तुमच्यासोबत झालेलं आहे का नाही मला नाही सांगता येणार, माझ्यासोबत झालेलं आहे की ते लोक आपल्याला विचारतात, अरे भैया गाडी में सामान क्या भरा है. त्यावेळेस सांगू नका की तुमच्या गाडीत सामान काय भरलेलं आहे. हा झाला पहिला प्रश्न. अरे भा भाई कहाँ से हो आप? आपण मोठ्यापणानं सांगतो मी महाराष्ट्राचा आहे. ठीक आहे, सांगा, काय प्रॉब्लेम नाही. हा झाला दुसरा प्रश्न. नंबर तीनचा प्रश्न तो विचारतो तुम्हाला, अरे भैया कहाँ तक जा रहे हो? आपण म्हणलं ना तुला काय करायचंय, तर तो काय बोलतो माहितीये का, नाही यार हमारा एक आदमी आपके साथ भेजना था. आपण काय म्हणतो, ठीक आहे बुवा आपण एकटं घेऊन टाकू. घेऊ नका गाडीत, शक्यतो पॅसेंजर बसवू नका, कारण की चोरी होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात मित्रांनो. त्यामुळं शक्यतो पॅसेंजर बसू नका बाहेरच्या राज्यात गेल्यानंतर. आणि तुमची, तुम्हाला विशेष सांगतो, तुमची सर्व माहिती, जसं माल काय भरलाय, तुम्ही कुठनं आलात. आता मी तर हे बघा, मी ही शेंडी वाढवलेली, हे बघा, मला ह्या शेंडीमुळे आहे ना, मी कोणत्या देखील राज्यात गेलो ना तर मला ते काय म्हणते, पंडितजी कब आए, कैसे आए, किधर आए, किधर से आए. मला आता मला चार वर्ष झालीत मित्रांनो, मला थोडीफार भोजपुरी भाषा देखील बोलता येते, त्यानंतर हिंदी तर परफेक्ट येते, पण माझं YouTube channel, Facebook, Instagram, social मीडियावर मी डायरेक्टली मराठीच बोलतो, कारण की आपली मातृभाषा आहे, आपण सेफली बोलू शकतो. तसं मी बाहेरच्या राज्यात जर गेलो ना तर हिंदीत बोलतो किंवा भोजपुरीमध्ये थोडंफार बोलतोय. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का तुमचा, आणि डिझेल भरताना सगळ्यात महत्वाचं, शक्यतो सेफ झोन मध्ये पेमेंट मारा, म्हणजे मोबाईलवरती ऑनलाईन पेमेंटच करा, कॅश जास्त ठेवू नका. आणि कॅश जरी ठेवली ना तर पूर्ण कॅश खिशाच्या बाहेर काढू नका किंवा गाडीच्या बाहेर काढू नका. चोरी होण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना का हा मी खूप जुना आहे, मित्रांनो नजर हटी दुर्घटना घटी. त्यामुळे सांगतोय की जपून गाड्या चालवा आणि ज्या जो रस्ता तुम्हाला माहित नाही ना त्या रस्त्यानं शक्यतो जाण्याचं टाळा. कारण की का म्हणतोय माहितीये का, की नवीन रस्त्याला काय प्रॉब्लेम आहे काय नाही हे आपल्याला माहित नसतं, गेल्यानंतर माहित पडतं. हा तुम्ही दिवसा दिवसा कुठूनही चालू शकता, तुम्ही जंगलातनं जावा, गावातनं जावा, कुठनं पण जावा, काही प्रॉब्लेम होणार नाही.
पण रात्रीचा नॅशनल हायवेलाच चला. आता मी एक दोन वर्षापूर्वीची घटना सांगतो मित्रांनो. आमच्या इथला संभाजीनगरचा गाडीवाला आहे, पिकअपवाला, महेश म्हणून, मी ओळखतो त्याला, तुम्ही कधी ऐकलेलं असेल त्याचं नाव. त्याच्याकडं वन पॉईंट थ्री पिकअप आहे. तो गेलेला होता छत्तीसगडला, रायपूरला. त्यांना हैदराबाद गाडी भरली आणि मला फोन केला, म्हणे मामा मला तर दोन रस्ते दाखवता तो, एक दाखवतो गडचिरोली मार्गी आणि एक दाखवतो नागपूर मार्गी. त्याला म्हणलं फरक किती पडतोय? तो म्हणे ऐंशी किलोमीटरचा. रात्री अक्षरशः त्याने दोन वाजता मला फोन केला होता, म्हणे ऐंशी किलोमीटरचा फरक पडतोय. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्यांना त्याला मी सांगितलं होतं की नागपूर मार्गी जा बाळा, गडचिरोली मार्गी जाऊ नको. नाही ऐकलं, गडचिरोली मार्गी गेला. माओवादी म्हणजे आतंकवादी ज्याला बोलतो आपण मराठीत, तर ते लोक त्याला आडवे झाले. पण बिचाऱ्याच्या गाडीत अक्षरशः घर सामान भरलेलं होतं, त्यामुळं त्याला सोडलंय. पण ज्यावेळेस गडचिरोली सोडलं, फॉरेस्टवाले भेटले त्याला, त्यांनी विचारलं त्याला की भाई इतने रात में तू कैसा आया? त्यानं सांगितलं ऐसा ऐसा आया. त्यांनी विचारलं त्याला का कोणी भेटलं होतं का तुला? ह्या माओवाद्यांनी, प्रांतवाद्यांनी त्याला सांगितलेलं होतं का आगे चल के जाने के बाद फॉरेस्ट वाला लगेगा, उधर जाके हमारे बारे में कुछ बताना नहीं. हे यांना सांगितलं की नाही, कोई नाही मिला. कारण काय होतंय, आपल्यामुळं कोणालाही नुकसान व्हायला नको, सगळ्यात महत्वाचं. तर मित्रांनो, मी अशीच नवनवीन माहिती ट्रान्सपोर्ट संबंधी देत असतोय. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा मला. मी लवकरच पुढचं देखील लाईव्ह लवकरच करणार आहे, एक दोन ते तीन दिवसांनी. आज किती, पंचवीस पंचवीस येणार आहे? हा, आज पंचवीस तारीख आहे मित्रांनो. होऊ शकता मी उद्या देखील ह्याच वेळेला ऑनलाईन येणार आहे. तुम्हाला ट्रान्सपोर्ट रिलेटेड काही जरी प्रश्न असतील की मामा ओव्हरलोड गाडी भरू का नको, ओव्हरलोड जर गाडी भरली तर काटा कसा वाचवायचा, त्यानंतर अंडरलोड जरी असेल परंतु काट्याच्या साईडना कुठनं कसं काय निघायचं, याच्या प्रश्नाची उत्तर मी तुम्हाला देईल. कारण की मी पूर्ण संपूर्ण भारत फिरलोय मित्रांनो. मला देखील सवय होती, पण आता मी ती सवय बंद केलेली आहे. विदाऊट टीपी, विदाऊट याचं चालायचं, ओव्हरलोड गाड्या भरायच्या, मी सगळं सगळं बंद केलेलं आहे. आणि नवीन गाडीवाल्यांना मी तेच पुन्हा सांगणार की गाड्या ओव्हरलोड भरू नका, नवीन राज्यात जाण्याची डेअरिंग करू नका. कारण की शक्यतो सात रुपये आठ रुपये काही काही ठिकाणी तर तुम्हाला सांगितलं तर माझं वाटेल की बऱ्याच ठिकाणी मित्रांनो पाच रुपये किलोमीटर रिटर्नचं भाडं सुद्धा लागू शकतं. मला लागलेलं आहे. मी त्या राज्याचं नाव देखील सांगणार नाही तुम्हाला, कारण काय होतं, आपलेच दात आपलेच होत, दाताखाली जीभ आली, जीभ कतरली ती आपलीच. त्यामुळं रामकृष्ण हरी मित्रांनो, पुन्हा भेटतोय तुम्हाला उद्याच्या लाईव्ह मध्ये. चला, धन्यवाद.